नमस्कार मंडळी, P C M C dot न्यूजच्या नवदुर्गा या मालिकेत तुमचं मनापासून स्वागत. आपल्यातल्याच पण वेगळं काम करणाऱ्या मैत्रिणींना आपण भेटतोय. नाच ग घुमा हा सिनेमा आपण पाहिलाय. त्यामध्ये मोलकरीण किंवा मदतनीस आपल्या आयुष्यात किती महत्त्वाची आहे हे आपल्याला कळलंय. आज आपण अशाच आपल्या दैनंदिन जीवनाचा महत्त्वाचा भाग बनलेल्या व्यक्तीची कहाणी ऐकणार आहोत. सफाई आणि धुणीभांडीची कामं करणाऱ्या कल्पना मावशी आपल्या मेहनतीने, प्रामाणिकपणाने अनेकांच्या आयुष्यात सुखसोयी निर्माण करतात. त्यांच्या जीवनातला संघर्ष, आनंद आणि अनुभव आज आपण जाणून घेऊया. तुमचं स्टुडिओमध्ये मनापासून स्वागत.
नमस्ते ताई.
तुम्ही आमच्या प्रेक्षकांना सांगा की तुमचं नाव काय आहे, तुम्ही कुठे राहता, काम कसं सुरू केलं?
सांगते.
हां.
माझं नाव कल्पना हनुमंत निघोट.
हं.
मी काळेवाडीमध्ये राहते.
बर.
मग आम्ही पुण्याला आलो पंच्याण्णव एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये पुण्याला आलो आम्ही.
हं, हं.
मग ते एक इकडून तिकडून दोन वर्षे चांगले राहिले.
बर.
नंतर ते खूप दारू प्यायचे आणि दापोडीला कामाला सायकलवर जायचं, सुपरवायझर होते ते.
हं. बर.
आणि घरबीर आमचं घरबीर काहीच नव्हतं. भाड्याच्या रूममध्ये आम्ही खरावाडीमध्ये राहत होतो.
हं.
खरावाडीमध्ये तीनशे रुपये भाडं होतं आम्हाला.
हं, हं. हं.
पत्र्याची छोटीशी रूम होती. आणि नंतर दोन तीन वर्षे ते चांगले राहिले. नंतर खूप दारू प्यायला लागले.
हं.
पिऊन पिऊन घरात त्यांना फक्त मिळायचे आठवड्याला दोनशे रुपये. शंभर घरात द्यायचे आणि शंभर ते ठेवायचे पिण्यासाठी. मग ते शंभर रुपयात भागत नव्हतं म्हणून मी ते कामाला गेल्यानंतर मी धुण्या भांड्याची कामं करायला लागले. ते येसपर्यंत मी पटकन घरी यायचे.
हं. का बरं असं त्यांना आवडायचं नाही का?
आवड त्यांना अजिबात आवडत नव्हतं. पिऊन आलं का मग ते आता पिणारं माणूस म्हटलं का ते शिव्या द्यायचे मला, का तू कामाला जाऊ नको.
हं.
शंभर रुपयामध्ये मी आठवडाभर घर कसं भागवणार?
खरंय.
दोघं असले तरी कसं, तीनशे रुपये भाडं, भाड्याची रूम आमची. मग कसं भागवायचं म्हणून मी चोरून गपचूप ते कामाला गेले का चार पाच घरची धुण्या भांड्याची कामं करायची आणि पटकन घरी येऊन मी थ ते यायच्या आधी थांबायचे. मग कुणीतरी त्यांना सांगितलं धुण्या भांड्याची कामं, मग त्यांनी मला मारायला सुरुवात केली.
हं. हं.
पिऊन आले का नुसते आपले दगडी घेऊन पाठीमागं लागायचे.
बापरे!
आता ह्या माझ्या टाक्या डोक्याला जवळजवळ नऊ दहा टाके आहेत.
हं.
लय पिऊन त्यांनी मला खूप त्रास दिला.
बरं.
नंतर पिऊन पिऊन त्यांचा लेवर खराब झाला.
हं, हं.
मग ते दहा वर्षे असे घरात पडूनच होते.
हं.
मी पाच सहा सहा सात वर्षे असे धुणे भांड्याची कामं केली.
हं.
नंतर मग जवळच तिथं पेची चंबर म्हणून बिल्डिंग आहे, तिथं एक ऑफिसचं काम लागता लागता मला जवळजवळ पंधरा सोळा ऑफिसची कामं लागली.
बरं. बरं, मग म्हणजे ऑफिसचं काम म्हणजे तुम्ही काय करायचात नेमकं? सफाई तिथली?
झाडायची, पुसायचं, टेबल खुर्च्या सगळं कचरा काढायचा, सगळं कपडं असले तर ते घासून काढायचे, सगळं मी कामं करायचे प्रत्येक ऑफिसमध्ये.
हां. बरं.
मग ती लोकं मला चाव्या द्यायला लागले.
हं.
मी सकाळी मग हे कामाला गेले का मग मी का जवळच तिथं पीची चेंबर म्हटलं जवळच, खरावाडीपासून पीची चेंबर जवळच आहे.
हं, हं. हं, हं. बरं. हां.
आणि मग मी तिथं यायचे कामाला. मग ते बारा साडेबारापर्यंत कामं करून परत घरी जायचे.
हं, हं.
त्याच्यावर नंतर मग मला मुलगा राहिला.
हं.
माझा मुलगा ते हां, म्हणजे दिवस गेले तरी मी नऊ महिन्याचं म्हणजे पूर्ण नऊ महिने मी पूर्ण काम केले.
पूर्ण काम केलं.
नऊ महिने नऊ दिवसानं तो मा म्हणजे झाला.
हां.
नऊ नंतर मी पूर्ण काम केलं. नंतर दोन महिने सुट्टी घेतली आणि नंतर परत त्याला मग घरामध्ये ठेवायचे आणि मग मी कामाला जायचे.
हं. बापरे! मग त्याला कोण सांभाळायचं?
हां, सांभाळायचं कोण, आंघोळ वांघोळ घालायची, कुलूप लावायचं दाराला आणि जाईन जवळ पीची चेंबर तिथं जवळच होतं. आणि पटकनी आपल्या अर्ध्या तासाने दोन कामं केली का पटकनी जाऊन त्याला बघून यायची.
हं. हं.
जवळच्या जवळ. आणि शेजारी लोकं खूप चांगली होती आमच्या, ते पण लक्ष ठेवायचे, चावी त्यांच्याकडे द्यायची, ते पण लक्ष ठेवायचे.
हां, हां.
आणि मग त्याच्यानंतर तो <clears throat> जवळजवळ सहा सात वर्षाचा झाला.
हं, हं. हं.
नंतर मग ते पिज आपलं खरावाडीमध्ये एक अशी शाळेत मास्तरीण होत्या, मिरजकर बाई म्हणून होत्या, मिरजकर.
हं, हं. बरं, बरं.
त्या अशा क्लास घ्यायच्या मुलांच्या.
हं.
आणि त्यांचं मी हे कामं करून पण त्यांचे काम मी सोडलं नाही. ते माझ्या मुलाची सात रुपये फी घ्यायची क्लासची, संदेशची, माझ्या मुलाचं नाव संदेश.
हं. हं. बरं, बरं.
सात रुपये घ्यायचे. मग त्यांचे धुणे भांड्याचे करायचे, ते मला किती तीस पस्तीस रुपये द्यायचे. धुणं भांडी तेव्हा पस्तीस रुपये होते धुणे भांडे.
अरे बापरे! हं.
ती वीस पंचवीस पस्तीस महिन्याचे.
हं. हं, हं.
धुणं भांडी फरशी म्हणलं तर मग चाळीस रुपये ते न्यायचं.
बरं.
मग ते करता करता मग मला ऑफिसची कामं लागली.
हां, हां.
मग ती ऑफिसची कामं धरली, मग ती कामं मी सोडली.
हं, हं, हं.
मग तिथं मग केसरी, सामना, पुढारी ही सगळ्यांची लई ऑफिसची कामं, सी एची ऑफिस, लावटे, कासट, चांडक सर, सगळ्यांची मी भरपूर कामं केली.
हं. हं, हं. हं, हं.
पवार सर, हां, तिथं जवळजवळ मी पंधरा वीस वीस एक वर्ष पीची चेंबरमध्ये काम केलं.
बरं, बरं. हं, हं, हं.
तिथून एक दोन ऑफिस माझ्या इकडे कमला क्रॉसमध्ये आले.
हं, हं.
मग तिथे लागता लागता मला आता आता माझी परत इथं पण वीस ऑफिस आहेत, वीस ऑफिसची कामं आहेत.
बरं. बापरे!
हां, तर मी सकाळी पाचला उठले का साडेपाचला मी घर सोडते.
हं, हं.
सा किती सव्वा नऊपर्यंत माझी तेरा कामं होतात.
हं.
सव्वा नऊपर्यंत तेरा कर करते, नंतर ही बाकीचे लोकं आल्यानंतर ते कामं करते.
हं, हं.
हां, मी खूप कष्ट केले होत आहे, खूप कष्ट केले.
बरोबर. तुमचा दिवस कसा सुरू होतो? कारण ही वीस वीस कामं करायची म्हणजे तेवढी ताकद राहिली पाहिजे, तेवढं तुम्हाला जमलं पाहिजे, कारण आता तुमचं अ, वय पण साठच्या पुढे आहे.
साठच्या म्हणजे पा सहासष्ट सदुसष्ट वय आहे माझं.
बरं, बरं, बरं.
हां.
तर मग हे सगळं करताना तुम्ही सकाळी उठता कधी? कसं करता? दिवसभराचं नियोजन कसं असतं तुमचं वेळेचं?
आता सकाळी ना मी दोन तीन वेळात पहाटे चार वाजल्यापासून मोबाईल बघणार.
हं. बरं.
किती वाजले, किती वाजले, चला बाई साडेचार झाले, पावणे पाच वाजले, पाच वाजले.
हं.
मग पाच वाजले की जर चालू करायचं, आपलं पाणी उतरून घ्यायचं, आंघोळ करायची, चहा ठेवायचा, चहा प्यायचा, आपले केस डोकं विचारलं, आपली पाणी बाटलीची पाण्याची घेतली, बॅग घेतली का आपलं निघाले.
हं. हं.
मग पंधरा मिनटं मला चालावं लागतात आमच्या घरापासून.
हां.
मग रिक्षाने बसून इथं कमला क्रॉसमध्ये तिथं उतरायचं आणि तिथून मग खूप अंधार, मी तीन कामं करस्तवर अंधार असतो.
बापरे!
हां, आणि मग तिथून पुढं माझी सुरुवात होते.
हां. पण मग पाऊस पडतोय, थंडी वाजतीये तरी?
मग सगळं असतं, पण ते मी कधी दांडी मारत नाही. मग कधी लईच जर दुखणं आलं, थंडी ताप आला तरच मी सुट्टी घेते, नाही तर मी सुट्ट्या पण नाही घेत ताई.
हं. हं, हं, हं.
मला काम लय महत्त्वाचं आहे. काही नसलं तरी काम काम लय महत्त्वाचं. मी आज तीस हजाराची कामं करते आणि त्याच्यावर माझं घर चालतं.
बरं, बरं.
मला दोन नातवंड आहे, नात आणि नातू.
हं. बरं.
नातू आता माझा दहावीला आहे आणि नात पाचवीला, अल अल्फान्सला आहेत.
हं. बरं, बरं, बरं.
हां, त्यांचं सगळं दोन्ही मुलांचं शिक्षण मी करते.
ओके.
मुलगा माझा रिक्षा चालवतो.
हं, हं. हां.
रिक्षात आता धंदा नाही, त्याला पण मी एक रिक्षा काढून दिली आता तीन लाखाची मुलाला पण.
हं, हं. हं.
आता रिक्षा धंदा पण नाही, होईल तेवढं होईल, पण माझा त्याला खूप आधार आहे.
हं.
आणि माझा मुलगा असा आहे ना ताई, सकाळी उठला, मी घरात असले तर पहिले आंघोळ झाली का माझ्या पाया पडतो.
हं. हं.
खूप चांगला मुलगा आहे माझा, खूप लई.
आईवर प्रेम आहे.
त्याला माहिती आहे ना माझ्या आईनं खूप कष्ट केले.
बरोबर.
आणि महिन्याचं असताना दूध गेलं पावडरचे दूध हो मी त्याला जतन केला ताई.
हं, हं.
मालक पिऊन खूप मारायचे. संध्याकाळी आले का मग ते आले का पिऊन दरवाजा बंद करायचं, पोत्यावर पोरगं झोपलं का आम्हा दोघांना बाहेर काढायचे, माझ्या दोन साड्या बाहेर फेकून द्यायचे. म्हणजे मी खूप हाल काढले ताई.
बरोबर.
त्रास काढून शेजारी लोकं म्हणले की आमच्या शेजारी आमच्या घरी या मावशी बाया म्हणायच्या, तर मग त्यांच्यावर संशय खायचं, तुझं तिथं काहीतरी आहे असं, म्हणजे संशयखोर होते ते खूप.
हं. हं. ते काय नशेमध्ये काय माणूस बोलेल याचा काही भरोसा नसतो.
नशा नशा म्हणजे लई बेकार ते, इतका माणूस.
हं.
आणि तसं सकाळी पार आता मी पिणार नाही बरं का, मा माफ कर मला कल्पना, मी आता इथून पुढं पिणार नाही.
हं, हं, हं.
आणि मी कामं करून दापुडीला त्यांचा डबा घेऊन जायचे.
बापरे!
दापुडीला का संध्याकाळी पिऊन नका येऊ, संध्याकाळी पिऊन नका.
आई गं! हं.
संध्याकाळी येत नाही तर शेजारची लोकं सांग सांगायची, संध्याची आई बघा संध्याचे वडील किती डुलत आलेत का.
हं.
माझा इकडं लटलट काप, डोकंसुद्धा मला नीट इचरून देत नसं, लई भीती.
म्हणजे सतत भीती मनामध्ये.
आणि ही साडी वर खवलेली पोरगं काखला आणि इथं उभं राहा, तिथं उभं राहा, तिथं उभं राहा. आणि तेव्हा बटारा मिळायचे घरात, म्हणजे तुकडं जेवण असं मिळतच नव्हतं.
हं. हं, हं.
हा, ते खाऊनच देत नस.
बापरे!
हा, लई त्रास म्हणजे लई त्रास.
हं.
जरा पत्रा, घर पत्र्याचं होतं, जरा पत्रा वाजला का म्हणायचे बघ तुला कोण आवाज देतो, आणि घाण घाण शिव्या द्यायचं मला ते.
हं. अरे बापरे!
आणि मी डर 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 आता जवानीमध्ये आपण डरडस रडत बसायचं ना. आम्ही मंचरचे, खेड मंचर, शिवाजी आढळरावची लांडेवाडी, तिथलं माझं माहेर आहे.
हं, हं, हं. हं. म्हणजे माहेरची चांगली होती परिस्थिती?
आणि भाचे माहेरचं माझं खूप चांगलं आहे ताई. आज माझा भाचा बँकेत कामाला, एका भाच्याचं माझं दुकान आहे किराणा मालाचं, वीस पंचवीस हजार दुकानचा दररोजचा धंदा आहे.
हं, हं. हं. हं.
आणि तीन चार गुंठ्याची मोठी बिल्डिंग बांधली भाच्यांनी. भाऊ वारला माझा ॲक्सिडेंटमध्ये दोन हजार दोनमध्ये दादा वारले आमचे, किरण श रामदास शंकर निसाळ भावाचं नाव, आणि भाचा किरण किरण रामदास निसाळ आणि शशी रामदास निसाळ भाच्यांची नावं.
हं. हं, हं, हं. बरं, बरं. बरं, बरं. हं, हं, हं. बरं, बरं.
आणि भाचं सून एक भाच भाचं सून अकोल्याची आणि एक बेल्ह्याची.
हां, हां.
इतक्या मुली चांगल्या ग घरी कधी गावाला गेलं ना तर पहिल्या पाया पडणार, ग्लास भरून पाणी आणून देणार.
हं. हं.
एक शिक्षिका आहे आणि एक दुकान चालवते.
बरं, बरं. म्हणजे सगळ्यांना सगळ्यांना कष्टाची जाणीव आहे तुमच्या.
भाचा सुना खूप चांगल्या आहेत सगळ्यांना. आणि आम्ही पाच जणी बहिणी आणि एकच भाऊ.
बरं.
बहिणी पण माझ्या खूप चांगल्या आहे. गरीब गावाकडेच आहेत, जुन्नर तिकडं तिकडे दिलेली आहे, एक माळूमध्ये दिली आहे, दोघी जुन्नरमध्ये दिलेली आहेत.
हं, हं. हं, हं.
बहिणी माझ्या सगळ्या चांगल्या, एक पेठमध्ये माठ्यांना दिलेली आणि मी इकडे दिलेली.
हं, हं.
मला मंचरमध्ये निघुटवाडीत दिले, निघुटांना निघुटांना.
हं, हं, हं.
मालक माझे एकटेच होते आणि लग्न झाल्यानंतर सासू सासरे वारले, त्यांना बहीण नाही कोण नाही.
बरं. हां, हां. हं. हं.
मग असं मी हं.
पण मावशी, माहेरची परिस्थिती एवढी चांगली होती, इकडे आल्यावर खूप कष्ट, मानसिक त्रास, शारीरिक छळ क- करण्यात आला, खूप त्रास झाला असेल.
लई त्रास म्हणजे लई त्रास. मी कधी माहेरी गेले नाही. यांनी चार चार दिवस मला घराच्या बाहेर काढलं तरी मी माहेरी गेले नाही. कारण मराठी लोक काय पाहिजे ते तिथं माहेरी ग सासरी खायचं, पण माहेरी यायचं नाही.
हं. एकदा मुलगी दिली की दिली.
दिली का तिथं तिथंच मारायचं असे.
हं.
आणि वडील आमचे खूप कडक होते ताई, वडील लई कडक होते आणि भाऊ पण माझा तसाच होता.
हां, हां, हां. बर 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 बर.
हां. आणि भावाची एक मुलगी ती म मुंबईला विटीला असते, सीमा नाव आहे तिचं, सीमा महाकाळ.
बर. हां, हां. हं, हं, हं.
ती पण माझी बाची खूप चांगली. तीच हं.
मावशी, मला तुम्ही आता हे सांगा की तुमचं माहेरचं सगळं सांगितलं, तुमची परिस्थिती सांगितली.
हां. खूप चांगलं. हां.
आता तुम्ही ज्या ज्या ठिकाणी कामं केली, धुणं भांडी असू देत, साफसफाई असू देत, तुमच्याशी लोकं कशी वागतात?
हां. हं. माझ्या संग ताई काय सांगू तुम्हाला आता, धुण्या भांड्याची कामं करायची ना, गोटेकरची चाळ होती खरावाडीत, तिथं बायकांच्या सगळ्या बाहेर भांडी काढून ठेवायच्या आणि गेले नाही तर मला म्हणायच्या, आता हे पिऊन पडलेलं असायचं, मी मुलाला कडेवर घेऊन जायचे, ते म्हणायचे मावशी ये घरामध्ये का पहिले ती इडली डोसा गरम गरम पहिले मला खायला द्यायचं, कोणी चहा द्यायचं कुठं, पहिलं तुम्ही नाश्ता करून घ्या नंतर भांडी घासा.
हं. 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 हं.
लाईनशीर सगळ्यांची भांडी बाहेर असायची. एक तासामध्ये पाच सहा जणांची मी भांडी घासायची, कपडे धुणं भांडी, इतकी लोकं माझी चांगली असायची.
हं. हं.
आणि पीची चेंबरमध्ये म भोसले भोसले सर खूप चांगले होते, केसरी पे पेपराचे.
हं. हं.
परत हे पवार सर, कुलकर्णी सर ते वारले.
हं.
आमचे मालक वारल्यानंतर ते मी आठ दिवसांनी दवा झाल्यानंतर गेले.
हं. हं.
गेले तर काम करायला म्हटले, मावशी कशाला आले तुम्ही? म्हटलं सर किती दिवस सुट्टी?
हं.
अहो तुमचे मालक वारले, अजून पंधरा दिवस राहायचं.
हं.
त्यांनी मला खुर्ची बसायला दिली, पाकिट काढलं आणि हजार रुपये माझ्या हातात दिले.
हं.
मी रडायला लागले, मावशी रडू नका म्हटले, तुम्हाला काय करायचं, आम्ही आहे ना तुम्हाला, तुम्ही आमच्या आईसारखे आहेत.
हं. हं.
खूप चांगले ते आता याच्यामध्ये वारले, त्यांना हार्ट अटॅक आला, तर हार्ट अटॅकमध्ये ते कुलकर्णी सर वारले.
हं. हं.
पवार सर पण खूप चांगले होते आणि ते हे पण केसरीचे सम ते पण सर खूप चांगले होते.
हां, म्हणजे जिथे-जिथे तुम्ही काम करताय किंवा करत होतात, तुम्हाला खूप मानाने वागवलं.
सगळ्यांनी खूप खूप. आणि आपल्या इथं पण कमला क्रॉसमध्ये पण सगळे साहेब तोंड भरून मावशी काही असलं पेढे बिडे असले तर हाका मारून मला पेढे देणार, मावशी बसा पेढे घ्या.
हं. हं.
पोरी पण हापीच्या मुलं मुली डबा काढून मावशी धरा थोडंसं, मावशी चॉकलेट घ्या, नको गं बाई बाळा बोलले एवढं खूप झालं, कशाला काय लागतंय.
हं. हां.
इतकी लोकं चांगली मला भेटली ताई, काय सांगू तुम्हाला.
बरोबर.
आज मी पन्नास वर्ष झालं काम करते, पन्नास वर्षे मला झाले.
हं. बापरे!
माझा मुलगा बेचाळीस वर्षाचा आहे. लग्न झाल्यापासून मी काम करते बघा.
हं.
खूप लोकांनी मला साथ दिली सगळ्यांनी. शेजारी आमच्या लोक जरा थोडी दिसले नाही तर मावशी का हो दिसले नाही, तब्येत बरी नव्हती का, कशा आहे तुम्ही, बरे?
हं, हं.
अगं बाळा मी बरी आहे.
हं.
शेजारी कॉलनी संयम कॉलनीत मी राहते, काळेवाडीमध्ये.
बरं, बरं.
संयम कॉलनी संतोष कोकणीच्या खालीच आहे संयम कॉलनी.
हां. बरं, बरं.
ती पण कॉलनीतली लोकं खूप चांगली.
हं. मावशी कसं असतं, आपण जसे असतो ना, तसं जग असतं, है ना?
हं. आपल्या याच्यावर असतं, आपल्या याच्यावर असतं गं बाळा.
हां. त्यामुळे तुम्ही सगळ्यांशी प्रेमाने वागलात, त्यामुळे लोकही तुमच्याशी प्रेमाने वागले.
खूप चांगलं. खूप खूप. हां.
पण कसं असतं, सगळीकडेच चांगली लोकं असतात असं नाही.
हां. नाही, बरोबर आहे.
कधी-कधी काय होतं, सफाई काम करणाऱ्या किंवा धुणी भांडी करणाऱ्या लोकांना चांगलं नाही वागवलं जात.
हां, हां. हां.
असा काही अनुभव आला का तुम्हाला?
नाही, नाही, मला कधीच तसा अनुभव आला नाही.
बरं.
कधीच नाही. माझ्या संग सगळी लोकांनी खूप प्रेमानं चांगले. जर काही काम राहिलं ना, सर काही चुकलं माझं तर मावशी हे नाही केलं तुम्ही, हे व्यवस्थित नाही केलं सर, हे बघा आत्ता पटकनी करून देते.
हं. हं.
नाही मावशी उद्या करा राहून द्या.
हं.
नाही सर, लगेचच्या लगेच करून देते.
हं.
हां. मावशी तुम्ही दमत नाही?
हं.
सर काम आहे माझं ते, मला करायलाच पाहिजे सर, नको का करायला, मी पगार घेते ना.
हो. परिस्थिती जशी असते ना, तसा माणूस ॲडजस्ट होतो.
हां. आठ दिवस करतो. मला सगळ्यांनी सांभाळून घेतलं ताई आणि मी पण त्यांच्या संग खूप चांगले राहिले.
त्या हां. बरोबर आहे.
कोणी माझ्या संग असं भांडण तंडा मी अजूनपर्यंत कोणी माझ्याबरोबर भांडणं केलेले नाही.
हं.
ऑफिसमध्ये पण नाही आणि आमच्या शेजारी पाजारी पण नाही कधी कोणी, कधीच कोणी नाही.
हं. हं.
उलट म्हणायचे तुमची अडचण असली, तुम्हाला काही नसलं तर मला सांगा.
बरोबर. हं, हं.
आणि काळेवाडीमध्ये मी अर्धा गुंठा जागा घेतली.
अरे वाह!
अर्धा गुंठा जागा घेतली चाळीस चाळीस हजाराची कागदासकट पंच्याण्णवमध्ये.
हं. हं, हं, हं.
आणि नंतर मग पत्र्याचं, तिथून मी काळेवाडीहून पायाने इथं यायची कामाला.
हं. हं, हं, हं.
चैत्र महिना कडकडीत उन्हाळा, मी वर्षभर पायाने येऊन जाऊन केलं. माझ्याजवळ पैसेच नव्हते, याय जायला सुद्धा माझ्याजवळ पैसे नव्हते.
हो.
मायेचं खूप चांगलं, पण कोण कोण कुणाकडं मागतं गं बाई, कोण मागतंय कोणाकडं.
नाही, नाही. बरोबर आहे. खरं आहे, खरं आहे.
खूप कष्ट केले मी, खूप जाऊन येऊन करायचे.
हं. मावशी तुमच्या बोलण्यावरनं असं वाटतं की तुमचं शिक्षण त्या काळात चांगलं झालेलं आहे.
हं.
किती शिकलाय?
जुनी सातवी झाली माझी सा ताई, जुनी सातवी.
लिहिता वाचता सगळं येतं?
सगळं येतं पारा, निमकी पावकी एकवीचे पाडे सगळे मला लाखाचा हिशोब सांगा तुम्ही मला, सगळं मला येतं.
हां. बरं. हं.
अकराचे पाडे, एकवीसचे पाडे पूर्ण सगळं येतं मला.
हं, हं.
माझ्या नातवंडांना मी शिकवते पाडे म्हणायला, लिवा.
अरे बापरे!
हा, मला सगळे येतं.
बरं.
हिशोबात मी क्लिअर आहे चांगले.
हं.
पहिली नेमकी पावकी होती बघा.
हो, हो, हो.
हां, मला सगळं येतं ताई.
सगळं येतं.
हां.
तुम्हाला सिनेमे वगैरे बघायला आवडतं का?
नाही ताई, मी एवढं कधी आता काय आमचे मालक पण तसेच होते ना, त्याच्यामुळं कधीच नाही.
नाही. हां.
असे पहिले सिनेमे कसे असायचे, रोडला ते पडदे लावायचे आणि ते आम्ही बघायचं.
हं. हो. हां.
तेव्हा तेव्हा टी टी व्ही बिव्या काहीच नव्हतं ना.
हो, हो, हो.
आणि नंतर मग कुठं शेजारी असले तर माझा मुलगा जायचा तिथं असं, पण लोकं दरवाजे बंद करून घ्यायचे. टीव्ह्या नसायच्या, एक ठिकाणी टी व्ही होती.
हं.
तर मुलगा खिडकी त्या दारामधून त्याच्यामधून सापटीतून बघायचा.
हं, हं, हं.
मग मी छोटी टी व्ही घेतली, बारीक आपली अशी छोटी असायची, मग मी ती घेतली.
हां. हं, हं, हं.
हां, तर ती टी व्हीसुद्धा आमच्या मालकांनी दोन वेळा दोन टी व्ह्या घेतल्या तरी त्या पिऊन आलं की ते फोडून टाकायचं.
अरे बापरे!
रेडिओ फोडायचा, रेडिओ असायचा तेव्हा बत्त्या होत्या, लाईटी नव्हत्या, बत्त्या असायच्या.
हो, बरोबर आहे.
हां, खूप म्हणजे खूप त्रास काढला.
हं.
पण या सगळ्या त्रासामध्ये तुम्ही इतक्या आनंदी राहता नेहमी, तुमच्या चेहऱ्यावर नेहमी हसू असतं.
हं. खूप खूप. आणि मी टेन्शन घेत नाही ताई अजिबात.
हे कसं काय पण? कसं?
टेन्शन मी अजिबातच घेत नाही. मला काम लय महत्त्वाचं आहे.
हां.
मी काम केलं तर मला चार रुपये मिळतील.
हं.
हां, आणि पैसा पण लय सांभाळून वापरते.
बरोबर आहे.
कुठं लागेल तिथं. उद्या कुणाकडं भीक मागायला नको आपल्याकडून. कोण देणार आपल्याला?
हो.
कोण देणार? मुलाची पंधरावीपर्यंत शिक्षण केलं, त्याच्यात मला मुलगी नाही म्हणून त्याचं मी तेवीसमध्ये लग्न केलं.
हं. हं, हं, हं.
आणि सूनबाई पण मला चांगली भेटली.
वाह! वाह!
भोसरीची खूप चांगली, ती पण माझी काळजी घेते, माझा मुलगा पण माझी काळजी घेतो.
हं. हं.
दोघं पण खूप चांगले आहेत.
कसं असतं, पहिला काळ जर तुम्ही कष्टात काढला ना, तर नंतरचा काळ परमेश्वर चांगला देतो.
हां, चांगला देतो बाय.
तसं झालंय तुमच्या बाबतीत.
माझं ताई खूप चांगलं झालं. आणि मला देवाने काहीच क आणि मी बैठकीला जाते स्वामी समर्थांच्या.
हं. बरं.
हां, तर सकाळी साडेसातची बैठक असते, तर मी रविवारची बैठक धरली, आठवड्यातून एकदा बैठक.
हो.
तर मग तिथं पण आम्हाला खूप शिकवलं जातं.
हं.
सात भागाची उपासना असते, मी संध्याकाळी उपासना करते आणि कामामध्ये नामस्मरण माझं सारखं चालू असतं.
बरं. हं, हं, हं.
हां,
स्वामींचं एखादं पद, श्लोक असं काही आठवतंय का तुम्हाला?
श्लोक येतो ना मला, म्हणू का?
हां, म्हणा ना मग. हां.
गणाईश तो ईश सर्व गुणांचा, रंभारंभ तो निर्गुणाचा, नमो शारदा मूळ तत्वार वाचा, गमो पंत अनंत या राघवाचा, मना सजना भक्ती पंथेची जावे, तरी श्री हरी पाविजे ते स्वभावे, जनी निंदते सर्व सोडोनी द्यावे, प्रभाते मनी राम चिंतित जावे. जय सद्गुरु समर्थ.
मंडळी, तुम्ही बघितलं, कितीही कष्टात दुःखात माणूस असला तरी कष्ट करण्याची तयारी, आनंदी राहण्याची वृत्ती आणि परमेश्वराचं पाठबळ असलं की आपण कुठल्याही संकटातनं मार्ग काढू शकतो. कल्पना मावशी, तुम्ही स्टुडिओमध्ये आलात आणि खूप छान मोकळेपणाने आमच्याशी गप्पा मारल्यात, त्याबद्दल तुमचे मी मनापासून आभार मानते.
नमस्ते ताई.
मंडळी, पुन्हा भेटूया अशाच एका दुर्गेला पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत नमस्कार.